एकोणीसशे ऐंशीचा तो काळ होता बघा. खेडेगावांमध्ये लहान मुलाचं खेळणं असो, खिंदळणं असो, पक्ष्यांचा किलबिलाट जे असो, ह्या गोष्टी सर्वत्र ज्या आहे त्या चालू होत्या. आणि अशाच वेळेमध्ये एक असा सिनेमा मराठी सिनेमासृष्टीमध्ये रिलीज झाला की ज्याचे तिकीट जे आहेत अक्षरशः लोकांनी ब्लॅकमध्ये घेऊन हा चित्रपट बघितला. होय मित्रांनो, मी बोलत आहे धुमधडाका या चित्रपटाबद्दल. तर जुने ते सोनं या चित्रपटाच्या एपिसोड नंबर तीनमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. माझं नाव विनायक. तर या व्हिडिओमध्ये आपण या चित्रपटाबद्दल खूप सारे आणखी वेगवेगळे किस्से जे आहेत ते पाहणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा.
चांगला लाडू खात होतो. हॅलो
राजा, मी मधू बोलतीये.
मधू, हा बोल, काय म्हणतेस? मोकळा? <laughs> वर्षाचे बारा महिने मोकळा असतो. प्रोग्राम काही नाही, बेकार आहे बेकार. येऊ?
एकोणीसशे पंच्याऐंशी हे वर्ष बघा.
हो.
महेश कोठारे जे आहेत हे बऱ्यापैकी यांनी चित्रपटांमध्ये काम केलं होतं. लोकांनी त्यांना ॲज अ ॲक्टर म्हणून तर बघितलंच होतं, परंतु दिग्दर्शक म्हणून त्यांचा हा पहिला चित्रपट धुमधडाका. हा चित्रपट जेव्हा थिएटर्समध्ये रिलीज झाला अक्षरशः प्रेक्षकांच्या लाईन लागल्यास, परंतु ज्यांना थिएटरमध्ये तिकीट मिळाले त्यांनी तिकीट घेतले आणि ज्यांना मिळाले नाही त्यांनी ब्लॅकमध्येही विकत घेतले. पहिल्याच आठवड्यामध्ये एका एका प्रेक्षकाने जवळपास दोन ते तीन वेळेस हा चित्रपट जो आहे थिएटरमध्ये जाऊन बघितला. अशा लेवलचा क्रेज होता बघा धुमधडाका या चित्रपटाचा. या चित्रपटापासूनच लक्ष्मीकांत बेर्डे असतील किंवा महेश कोठारे असतील आणि स्पेशल म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे जे आहेत यांची जी कॉमिक टायमिंग होती, त्यांची जी कॉमेडीची टायमिंग होती ती लोकांना एवढी आवडली की त्यांचे डायलॉग अक्षरशः प्रेक्षक जे आहेत थिएटर्समध्ये रिपीट करत होते. एक डायलॉग म्हणण्याच्या अगोदरच प्रेक्षक एवढे हसायचे की दुसरा डायलॉग तर ऐकूच येत नव्हता. एवढ्या लेवलची क्रेज झाली होती लक्ष्मीकांत बेर्डे यांची. आणि त्यानंतर त्यांचे सिनेमे तर तुम्ही बघितलेच की किती त्यांनी सुपरहिट सिनेमे मराठी सिनेमाला, मराठी इंडस्ट्रीला जे आहेत ते दिले म्हणून. आणि मेन गोष्ट या सिनेमाची अशी की मग हे सगळ्या गोष्टीनंतर एक गोष्ट पुढे आली ती अशी बघा की तुम्ही ते गाणं तर ऐकलाच असाल सध्या की कुठे कुठे जायचं हनीमूनला. हे गाणं तेव्हा धुमधडाका या सिनेमामधलं एवढं गाजलं की कोणतीही पार्टी असो, कोणतंही लग्न असो किंवा कोणतंही गावोगावी कार्यक्रम असो, त्यामध्ये हे गाणं जे आहे ते वाजायला लागलं. आता सिनेमाचा क्रेज कोणत्या गोष्टीवरून दिसतो बघा, प्रेक्षकांचा सपोर्ट तर असतोच, परंतु आपले आवडते जे हिरो आहेत त्यांना कशा प्रकारे सेलिब्रेट केलं जातं. तेलुगूमध्ये तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे त्यांचे जे ॲक् आवडीचे ॲक्टर्स आहेत त्यांचा चित्रपट जेव्हा रिलीज होतो तेव्हा फटाके फोडले जातात, त्यांच्या हारावरती म्हणजे त्यांच्या पोस्टर्सवरती दूध टाकलं जातं. तशा प्रकारची क्रेज जी आहे तेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे व महेश कोठारे यांचा हा चित्रपट जो आहे धुमधडाका याच्याविषयी जी आहे ती झाली होती. प्रेक्षकांनी अक्षरशः थिएटरबाहेर फटाके फोडले, त्यांचे पोस्टर्स लावले, पोस्टर्सवरती दूध जे आहे ते टाकलं. अशा प्रकारची क्रेज हा चित्रपट जो आहे धुमधडाका याच्याबद्दल जी आहे ती झाली होती. तुम्ही जर आताचे पन्नास साठ वर्षाचे व्यक्ती जे असतील त्यांना जरी विचारलं त्यांनी तर तेव्हा हा चित्रपट पहिल्या वेळेस बघितला असेल तर त्यांनाही या चित्रपटाचं क्रेज जे आहे ते माहिती असेल, त्यांनी हा चित्रपट नक्की थिएटरमध्ये अनुभवला असेल. तर हे तर माझ्या काही गोष्टी, माझ्या काही किस्से होते बघा जे की मला समजले धुमधडाका या चित्रपटाबद्दल. नक्की तुम्हीही या चित्रपटाचे काही किस्से ऐकले असतील, काही किस्से माहिती असतील किंवा कुठं बघितलेही असतील तर नक्की तुमचं मत जे आहे मला तुमचे आवडलेला किस्सा नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद, thank you.